दापोली पोलिसांनी काळकाई कोंड इथल्या एका तरुणाचा आत्महत्येचा प्रयत्न हाणून पाडला आहे. फेसबुक लाईव्हद्वारे आत्महत्या करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ प्रेमचंद नथ्थू शर्मा याच्या नावानं प्रसारित झाला होता. रत्नागिरी सायबर कक्षाला याची माहिती मिळाली आणि त्यांनी तातडीनं दापोली पोलिसांना या संदर्भात सतर्क केलं. दापोली पोलिसांनी तात्काळ पथक तयार केलं. त्यांनी प्रेमचंद शर्मा याचा शोध घेतला. तो दापोलीतील काळकाई कोंड परिसरात सापडला. चौकशीत त्याने सांगितलं की त्याने आपला मोबाईल आणि सिम कार्ड जंग बहादूर रणवीर सिंग याला दिलं होतं. जंग बहादूर हा उत्तर प्रदेशातील मुडवारा येथील रहिवासी आहे. सध्या तोही काळकाई कोंड इथेच राहतो. पोलिसांनी तातडीनं शोध घेऊन जंग बहादूर याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं कबूल केलं की कौटुंबिक वादामुळे तो भावनिकदृष्ट्या अस्वस्थ होता. त्यानं आत्महत्येचं नाटक करत व्हिडिओ रेकॉर्ड केला. हा व्हिडिओ फक्त आई वडिलांना दाखवण्यासाठी होता, मात्र चुकून तो फेसबुकवर अपलोड झाला. पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांनी जंग बहादूरला समजावलं, त्याचं समुपदेशन देखील केलं. आता त्याच्या मनात आत्महत्येचा विचार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. भविष्यात अडचण आल्यास तो पोलिसांची मदत घेईल हेही त्यांनी स्पष्ट केलं. दापोली पोलिसांच्या तत्पर आणि संवेदनशील कारवाईमुळे एक मोठी घटना टळली आहे. त्यांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. शमशाद खान, my Konkan, Dapoli.